To my new channel मित्रांनो. आणि आता मी उठलोय सकाळी सकाळी आणि मस्तपैकी माझी झोप झाली. तर वाऱ्याची म्हणजे वाऱ्याची क्षमता कमी झाली मित्रांनो. मी रात्रीचे ले ले लेट झोपलो मी. पिल्या पण शाळेत गेला, पवन पण शाळेत गेला, तो पण इथे झोपलेला. हम्म. सकाळचे वाजले साडे दहा. वाऱ्याची क्षमता कमी झाली मित्रांनो. अजून मला आंघोळ करायची. Bye bye. मग मित्रांनो, आता आपण कोबी कोबीची भाजी आणि भाकरी घेतली, भात घेतलाय मस्तपैकी जेवू मित्रांनो. आता आलाय ना, लाईक सबस्क्राईब करून जा मित्रांनो. तर पिल्याकडे पण जाऊ मित्रांनो. आपण आता सिक्रेट रूममध्ये जरा बसू, एडिटिंग बेडिटिंग करतो. माझ्या लय व्हिडिओ आहेत माझ्याकडं एडिटिंग करायचं तर मग ते टाकायचं तर. मित्रांनो, मी आता उठलोय मस्तपैकी चहा बी पिऊन. तर वर चाललोय पवनकडे. ते बघा पवन, पवन शेट बसल्या तर. पवन शेट, पवन शेट.
काय करू नाही बा
हम्म?
विमान.
हा बोल की.
काय नाही बा. संध्याकाळी मी पोलीस नाही.
हा चालतंय, येतो मी.
मी बाबा.
हा सांगितलं की.
मी आईला सांगितलं.
पवन, पवन कौन से रील देख रहे हैं आप? प- हा आलो आलो. मोती मोती कसा करतोय बघा. मोत्या गावात मोत्या. कुठं म्हणजे मांटाव जायचंय ना?
नाही.
माग कुठं?
तू नको येऊ, आपण नाही, मी आलं ना की आपण दोघं जाऊ मानता.
हम्म चालतंय. तर मग मित्रांनो, पवन बा काय खात येतोय. पवन काय खातेस? <laughs> मग आता नदीतून चाललोय आम्ही. लय डेंजर मामला आहे. मित्रांनो, आम्ही या पाण्यातून चाललोय. पवन शेट, तुम्हाला कसा कसला अनुभव आहे तुमचा?
अरे चांगली.
<laughs> अरे मोबाईल पडले मोबाईल. मला गुडघ्यावर पाणी भरलं मित्रांनो. लय डेंजर्स आहे. आता पडला असतात तर पवन शेट.
आता मग डायरेक्ट नाही
पण
पंढरपुराचं
पण तुम्ही बनवले ना हे. हा पवन, तुम्ही बनवले ना हा डॅम?
हा डॅम नाही, हा डॅम आहे ना मी शिकवलेला.
हम्म.
आणि त्या माझ्या शिष्याने केला.
शिष्याने केला का?
त्याचं नाव होतं, हा म्हणजे सगळं लय जणांनी केलाय म्हणून.
ओ my God, तुझा शिष्य तुला शिकवणारा पण मीच होतो.
ही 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 चाल पण मीच शिकवली. त्याचं नाव किसन.
मित्रांनो, शेती शेती ही मित्रांनो सर्व माणसांनी केलीच पाहिजे, बरोबर का नाही पवन?
अं, रवा होता रवा. नसेल येत तर या, मी शिकवतो. फक्त पाच लाख रुपये घेऊन या ऍडव्हान्स.
शेती ही शेतकऱ्यांनी केलीच पाहिजे मित्रांनो.
ऍडव्हान्स पाच लाख रुपये, फी तीस लाख रुपये.
शेतीविना काही नाही मित्रांनो. यांचा हा पवन रोज शेती करतो. पवन, तू रोज शेती करतोस का?
ऍडव्हान्स पाच लाख रुपये द्यायचे मला फक्त.
त्याने शेती कमवून पाच लाख रुपये कमवले.
आणि ए, कुठे पहिलं कुठे जात?
Well, you only need the light when it's burning low. Only miss the sun when it starts to snow. Only know you love her when you let her go. Only know you've been high when you're feeling low. Only hate the road when you're missing home. Only know you love her when you let her go.
न- नदी क्रॉस करून पवन शेट इथं पडणारच होता. इथं नाही, इथं पडणार होता. त्यांनी चप्पल, पावसाळ्यातली चप्पल नाही घातली मित्रांनो. लय डेंजर माणूस आहे. ऍक्टिंग तर ह्याची एक नंबर आहे मित्रांनो. आणि ह्याच्या ऍक्टिंगवर जाऊ नका. ह्याचा चेहरा बघा, एकदम खुंकार दिसतोय, पण ऍक्टिंगच्या मामले ओ my God. चलो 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 चला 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 मित्रांनो, आता आपण चाललोय घरी मस्त. आमचा शाळा सोडून, म्हणजेच की शाळा तर नाही तर वाऱ्याची क्षमता कधी कमी होत नाही. दररोज एक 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 पर्सेंट वारं तरी वाढतंय. आमचा पवन शेटने बघा दांडकू चाललंय. कसलं दांडकू आहे पवन शेट? ओ my God, लय डेंजर माणूस आहे पवन. पवन काय तोडून आणलंय? लागेल डिस्ट्रॉय करंट वाढते रोज ना रोज कधी. आणि असं वार येते की ना एक तास दोन तास जाईनाच मित्रांनो.
चल मग शित्यांना आणायचंय. हे शित्यांना आणायचं.
कुठल्या लहानाला कशाला आणायचं आहे?
शित्यांना.
तर मित्रांनो, आता मी घरी पोचलोय आणि आता घरी जाऊन मस्त की फ्रेश होऊ आणि जरा माळा काय माझं माळा जाऊन येऊ. तर घरी पोचले. आई आई, मी चाललो माळाव. मग मित्रांनो, आता हे पैसे घेतले तर आता घरातलं सामान आणतो जरा दुकानाहून. चला, दुकाना पैसे आलो. एक्झॅक्ट.
ते घे, पण तू मला सांग, गेलतास कुठं?
हम्म कुठे गेलेलो?
दिसला नाही अजून, कुठं गेलेला?
म्हणजे पाटक्यानी क्रॅकजॅक बिस्किट अजून एक द्या की दहावाला, आणि दोन अंडी द्या.
आज लय बिस्किट आलेत तुमच्याकडे.
हं?
बिस्किट लय आलेत. पुन्हा चहा आणि क्रॅकजॅक बिस्किट घेतलंय आणि चहा पण घेतलाय मित्रांनो. आणि आता पिऊ मस्तपैकी आणि बिस्किट पण खाऊ. मग दाखवतो आपण माळा जाऊ शकत नाही. इकडं आता त्याच्याकडे कॅमेरा नेला, लय डेंजर माणूस आहे. मग त्या असंच करते त्या त्याजवळ म्हणजे कॅमेरा नेला ना, डीम लाईट आहे म्हणून अशी लाईट आहे ती. मित्रांनो आता माझं जेवण बिवण झालं सगळं. आता माळव म्हणजे माळव जाणार होतो, पण पिल्या आता गेलाय, म्हणजे पिल्या गेलाय आता ते त्याच्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजे शिरवळला गेला मित्रांनो तो. तर तिकडे त्याची शाळा वेळ होणार, इकडं आता शाळेला, पण गेला आता तिकडं शिरवळला. आणि आता मी इथं एकटाच आहे. मस्तपैकी माझं जेवण झालं, पण जेवण लवकर तेवढंच करल ना तेवढं चांगलं असतं मित्रांनो, कारण का तेवढं निवांत आपण होतो. चला आता पिल्याकडे जाऊ, पिल्याचं काय झालंय. आणि बघा पा नऊ वाजले तर साडेआठला जेवायला घेतलेलं, मस्तपैकी जेवलो. नऊ वाजायला आले तर मित्रांनो. आत्ता त्याला चार्जिंगला लावलेला, चार्जिंगवरून काढून यायला लावलाय करत ते बघू. आपला पवन, त्याचं पण नाव पिल्याच आहे मित्रांनो. चला पवन, पवन जेवून आलोय मी, जेवून आलोय.
आता जेवायचे का?
नाही पिल्याचा मित्र.
चल खाली.
एम सी स्टँडला हो.
M C stand
bye bye.
Bye. चल खाली चल.
हे बंद
कार्यक्रम बघतोय का?
बंद काय पेन
कार्यक्रम बघतोय.
सांगणार नाही. सबस्क्रायबर वाढवील बघ आमच्या वर्गात पोरांना.
सबस्क्रायबर.
बघा
हा
बंद कर.
चालतंय, ये मग खाली.
उद्यापर्यंत बघतो सबस्क्रायबर.
ठीक आहे, चल ये खाली. मग मित्रांनो आता आम्ही किती वाजलेत बघा, पावणे पावणे दहा वाजलेत.
साडे दहा,
ए साडे दहा, पावणे दहा वाजलेत.
सव्वा नऊ, सव्वा नऊ,
तर मित्रांनो आता आम्ही इथं मस्तपैकी इथं आम्ही चार्जिंग गिर्जिंग.
साडे पंचवीस. मला ऑर्डर मध्ये मला पंचवीस लाख रुपये भेटणार आहेत. मी ओ टी पी पाठवायचा आणला.
कसला O T P?
Call करू का? पण इथं लिहिलंय scam report.
Oh my, scam हो सकता है तेरे को.
अरे C M
C M cabinet. तर मित्रांनो
आपलं आपलं कॅबिन
आपलं तर मित्रांनो असलं आजकाल मित्रांनो लय फ्रॉ
आजकल आज जीत कल रात क्या शाम तेरी.
फ्रॉड होतोय मित्रांनो. मेन मुळात तुम्ही कोणत्याही कुणाला नंबर पण देऊ नका मित्रांनो. कोणी सांगाल
तुम्ही याचा व्हिडिओ पण बघू नका, हा स्वतः फ्रॉड आहे, विषय आहे.
हॅकिंग करतो मी, हॅकिंगचे व्हिडिओ बघतो मित्रांनो, स्वतः वैयक्तिक सांगतो. आणि मित्रांनो काळजी करू नका, ए गावसकी काळजी करू नका, मी तुम्हाला हॅक करणार नाही. मी असे वेगवेगळे चार चार पाच पाच मोबाईल हॅकिंग करून शकतो, एवढा माझ्या जिगर आहे मित्रांनो. आणि आता बोलाव ना मित्रांनो, आता मी याचा मोबाईल ना फॉरगेट मारू शकतो मित्रांनो, पण
फक्त आपल्याला फॉरगेटच जमतं, दुसरं काही नाही.
चिटकीत एवढे हॅकिंग येते मित्रांनो मला.
आपल्याला बाळा फक्त फॉरगेटच जमतं, दुसरं येतच नाही काय.
अरे अशी बिना नेटचे ॲप बीप डाउनलोड करू शकतो मी मित्रांनो, एवढे हॅकिंग आहे माझ्याकडे मित्रांनो.
मराठी शाळा, I love you.
मी हॅकिंगची व्हिडिओ बघतो मी
बहिणी ना गुगलला हॅक केलंय मग तो ओ- हे गुगल.
मित्रांनो. आता आलाय ना मित्रांनो, उद्याचा ब्लॉग चालू करू लवकर.
पिल्या कुठे गेला रे?
तो शिरवळला गेलाय.
का शित
<laughs> त्याला मोठा मॅटर येतो ग बस. तर मित्रांनो लाईक सबस्क्राईब करून जावा मित्रांनो, भावांना आलाय ना ब्लॉगमध्ये.
उद्यापासून आपल्याला लिही सांग आपल्या चॅनलवरती पिल्या जाईल.
आता मी दोन दिवसात मी जाणार आहे मुंबईला मित्रांनो, काळजी करू नका. आणि माझं दोन तीन दोन दिवसानंतर गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझा बड्डे आहे, तो पण ब्लॉग टाकणार आहे सकाळी सकाळी मित्रांनो. तर लाईक सबस्क्राईब मित्रांनो लवकर करून जावा.
आले मी मुंबईला घेतला माझा भाऊ समर्थ.
बाय बाय. काले जा काळा जादू झालंय.
जी किंग माणसं असतात ना किंग, त्यांच्याच छातीवर खांद्यावर असतो असा.
<laughs>